नमस्कार अमोल. आपल्याकडे चाललंय ना मराठी बोला, हिंदी बोला, तर मी बँगलोरमध्ये येऊन आता मला वाटतं 1-2 वर्ष झाले, ठीक आहे, पण एकच वर्ष होतो. kannada फक्त बोलायला नाही तर लिहायला पण शिकलो. बघ, एवढी साऊथ इंडियन लँग्वेज जी आहे, द्राविडियन भाषा एवढी अवघड. मला असं वाटतं की जे बोलतात आम्ही बोलणार नाही, नका बोलू तुम्ही लोक, आम्हाला प्रॉब्लेम नाही, कारण की हिंदी आणि मराठी वाचायला मॅच होते. वाचणं तर तुम्हाला सोपंच आहे, पण बोलायला पण येत नाही, म्हणजे काय बोलणार आता. सर सांगा तुम्ही कुठला शब्द लिहू?
सध्या तर तुमचं नाव लिहा.
अच्छा, माझं नाव लिहू, अमोल. हे अ, हे आहे मो आणि हे आहे ल, बरोबर आहे? थोडंसं चुकीचं येते मला वाटतं, ठीक आहे. हां, अमोल, बरोबर.
बरोबर.
ओके.
आता नेक्स्ट लिहा माझं नाव तेजस.
तेजस नाव लिहायचं. ओके, तेजसचा हा आला ट, ते आणि ज झाला कोणाचा, ज, आणि हा आहे आपलं स.
बरोबर.
ठीक आहे, तेजस. आणखीन एखादं नाव?
आता
माझ्या आईचं नाव ट्राय करू का? जिजाबाई.
लिहून बघा.
चालतं.
बघा, ट्राय तर करा.
माझ्या आईचं नाव जी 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 जा बा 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 जिजाबाई जिजाबाई जिजाबाई. सोपं होतं I think so. Jija बा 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 आणि मला वाटते सॉरी ई, जिजाबाई.
ई हा ई येत नाही, यच ई येतं.
वेगळं यवाला घेऊ का? चालतंय ना, यवाला घेतो. ठीक आहे, फाईन.
हो.
जिजाबाई. आणखीन एखादं नाव सांगाल?
महाराजांचं नाव लिहा.
छत्रपती शिवाजी महाराज.
हो.
पण छत्रपती नाही, फक्त शिवाजी नाही, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी शे आपल्यासारखंच आहे त्यांचं.
हो.
शी then वा आणि परत मला वाटतं सोपं आहे जी, आईच्या नावाचंच आहे सगळं, जी.
शिवाजी राजे.
राजे लिहू? ओके. र येतं मला, र येतं मला. रा, परत ज आला. अरे वा,
बरोबर.
शिवाजी राजे. तर अशा प्रकारे मला असं वाटतं एक चांगलं ऑब्झर्वेशन दिलं तर जगातली कुठली भाषा बोलायचं सोडा, लिहिणं तरी किती सोपं आहे बघा. आणि मला खूप प्राऊड आहे माझ्या, आणि म्हणून मला असं वाटतं जसं संभाजी महाराजांना 14 भाषा येत होत्या, मला एखादी जरी साऊथ इंडियन आली भाषा किंवा एखादी अवघड भाषा जरी आली आणि मला शिकायला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे उत्तरेकडून येणाऱ्या मूर्ख लोकांनो लाज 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 असू द्या, लाज तुम्हाला, मुंबईत राहत आहे.